नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया 2025ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण सर्वांनी बघितलेलं आहे. बदली जे पोर्टल आहे त्यावर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता संवर्ग 1साठी बदली प्राधान्यक्रम भरणे सुरू होणार आहे लवकरच. तर कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, काय अपडेट आलेली आहे, याची संपूर्ण सविस्तर इतर माहिती मी या पोर्टलवर जाऊन आपल्याला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या 2025 संवर्ग 1साठी बदली प्राधान्यक्रम भरणे सुरू या तारखेपासून सुरू होणार आहे. त्या अगोदर नेमकं काय तिथे सुरू झालेलं आहे, बदली प्राधान्यक्रम कधी सुरू होणार आहे, कशा पद्धतीच्या सूचना आहे, पोर्टलवर नेमकं काय आलेलं आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, बदली प्रक्रियेची नवीन जे अपडेट आहे, नवीन जे माहिती आहे, ब्रेकिंग बातमी जे आहे ते संपूर्ण जाणून घेण्यासाठी आपण सरळ त्या पोर्टलवर जाणार आहोत. कुठलाही मेसेज वगैरे नाही आहे, सरळ त्या पोर्टलवरच ती अपडेट आपल्याला दिसणार आहे. तर बघा, त्यासाठी मी माझ्या मोबाईलमध्ये बदली पोर्टल जे आहे त्याला लॉग इन करून घेणार आहे. बघा, बदली पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी मी माझा मोबाईल क्रमांक, OTP आणि कॅप्चा टाकून घेतलेला आहे. आता सरळ मी लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्याबरोबर बदली पोर्टलवर मी लॉग इन झालेला आहो. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. या अगोदर मित्रांनो बरेचसे आपण व्हिडिओ बघितलेले आहे बदली पोर्टलचे. पूर्ण सिरीज आपली सुरू आहे. प्रत्येक जे अपडेट आहे बदलीची ते आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. तर बघा मित्रांनो, इथे आपण आता लॉग इन आपण करून घेतलेलं आहे आणि लॉग इन केल्यानंतर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. वर आपलं नाव वगैरे दिसणार आहे, आपण कोणत्या संवर्गामध्ये येतात ते सुद्धा दिसणार आहे. इथे सर्व माहिती आपल्याला या अगोदरच दिलेली आहे, सर्व माहिती आपल्याला आहे. आणि इकडे बघा, महत्त्वाचे टॅब दिलेले आहे आणि इथे जे करंट स्टेज आहे ते दिलेले आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, आपण जाणार आहोत फेज 3वर. आपला जिल्हांतर्गत बदली पोर्टल जे आहे त्याची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण हे जे आहे फेज 3 यावर सरळ क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे मित्रांनो हे जे वेळापत्रक आहे यामध्ये काही अपडेट आलेले आहे, तर सरळ आपण त्या पाहणार आहोत. तर बघा, इथे काही ॲक्शन जे आहे त्या कंप्लीट झालेले आहे, परंतु इथे बघा पब्लिश वॅकन्सी लिस्ट म्हणजे जे रिक्त जागेची यादी होती ती 11/7/2025ला पब्लिश होणार होती, जाहीर होणार होती आणि ते बहुतेक जिल्ह्याची झाली आहे. मित्रांनो, मी आपल्याला कोणकोणत्या जिल्ह्याची झाली आहे ते सुद्धा दाखवणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे रिक्त जागेची यादी 11 तारखेला म्हणजे आजच्या तारखेमध्ये हे जाहीर झालेली आहे, बहुतेक जिल्ह्याची झालेली आहे. त्यानंतर teacher fill preference for cadre 1 म्हणजे संवर्ग 1साठी जो प्राधान्यक्रम भरायचा आहे ते जे सुरुवात आहे ते मित्रांनो 12 तारखेपासून होणार आहे आणि ते 15 तारखेपर्यंत चालणार आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट असणार आहे मित्रांनो, ब्रेकिंग बातमी असणार आहे ही बदली पोर्टलची. 12 तारखेपासून संवर्ग 1साठी प्राधान्यक्रम भरण्यासाठी तिथे सुविधा सुरू होत आहे त्या पोर्टलवर, तशी इथे अपडेट आलेली आहे. आणि त्यानंतर रन ट्रान्सफर प्रोसेस 16 ते 18 म्हणजे त्यांची जी बदली प्रक्रिया आहे ते 16 ते 18च्या दरम्यान चालणार आहे. तर बघा, यामध्ये मी याला मराठीमध्ये करून घेतो, मराठीमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, इथे संपूर्ण प्रक्रिया इथे आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मुख्य कार्यकारी अधिकारी रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे 11/7/2025 ते 11/7/2025 म्हणजे एकच दिवस होता आजचा आणि बहुतेक जिल्ह्याची झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शिक्षक संवर्ग भाग 1साठी प्राधान्यक्रम भरणे 12/7/2025 ते 15/7/2025, ॲक्शन not started म्हणजे 12 तारखेला ते सुरू होणार आहे त्यामुळे. आणि विशेष संवर्ग भाग 1ची बदली प्रक्रिया चालवणे 16/7/2025 ते 18/7/2025 म्हणजे मित्रांनो 3 दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. 3 दिवस फॉर्म भरण्यासाठी मिळणार आहे, प्राधान्यक्रम भरण्यासाठी मिळणार आहे आणि त्यानंतरचे 3 दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये हे असणार आहे, आता संवर्ग 1चं जेव्हा बदली प्रक्रिया होईल याचा अर्थ असा राहणार आहे की पूर्ण बदली प्रक्रिया आहे ते पूर्णपणे होणार आहे. आणि मित्रांनो शासनाचा 15 ऑगस्ट 2025 पर्यंत सर्व बदली प्रक्रिया पार पाडण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्याच पद्धतीने पोर्टलवर सुद्धा नवनवीन अपडेट येत आहे. तर आजच्या तारखेमध्ये आलेली सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो ही अपडेट असणार आहे. संवर्ग 1साठी प्राधान्यक्रम भरण्यासाठी 12 तारखेपासून पोर्टलवर सुविधा सुरू होत आहे. तर संवर्ग 1चा प्राधान्यक्रम आपण कसा भरायचा मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण लगेचच टाकणार आहोत 12 तारखेपासून. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. आता जे आजची अपडेट होती मित्रांनो यावर मुख्य कार्यकारी अधिकारी रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे, तर हे कोणकोणत्या जिल्ह्याची झालेली आहे ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. आपल्याकडे हा जो डाटा आहे इंट्रा वॅकन्सी पब्लिश स्टेटस म्हणून ऑनलाईन टीचर ट्रान्सफर 2025, तर यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्याची जी यादी आहे रिक्त जागेची ती पब्लिश झालेली आहे. आमची गडचिरोलीची जी आहे ते सुद्धा पब्लिश झालेली आहे. बघा गडचिरोली इकडे पब्लिश आहे. फक्त अमरावती, भंडारा आणि लातूर आणि नागपूरची यादी प्रकाशित व्हायची होती. संध्याकाळी 18:15 म्हणजे 6:15चं हे स्टेटस आहे. त्यानंतर काही वेळाने त्यांच्यासुद्धा याद्या ज्या आहे त्या प्रकाशित होणार होत्या. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी असणार आहे. शिक्षकांच्या ज्या ऑनलाईन बदल्या आहे, जिल्हांतर्गत शिक्षक ऑनलाईन बदल्या, या आता अगदी सुरळीतपणे होणार आहे. पोर्टलवर तशा अपडेट आलेली आहे. आज या याद्या ज्या आहे रिक्त पदाच्या त्या जाहीर झालेल्या आहे आणि 12 तारखेपासून म्हणजे उद्यापासून लगेचच संवर्ग 1साठी प्राधान्यक्रम भरण्यासाठी सुविधा सुरू होत आहे. तर तो प्राधान्यक्रम कसा भरायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तर सध्या तरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.